ज्याच्या मुखात स्वामींचे नाम आहे त्याला तळहातावरचे भविष्य पाहण्याची कसलीच गरज नाही, कारण त्याचे भविष्य आपले स्वामी स्वतः लिहित असतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिका. आलेला प्रत्येक क्षण हा कायमस्वरूपी नसतो, तो जसा येणार तसा जाणारच असतो, मग तो चांगला असो किंवा वाईट. प्रत्यक्ष अनुभवाने जे शिकण्यास मिळते ते इतरांनाही सांगून समजावून आपल्याला पटेलच असे नाही. साधना करावी यासाठी मन निर्मळ करा, मन शांत व्हावे यासाठी नामस्मरण घ्या. सर्वांमधून अलिप्त होण्यासाठी नाही तर सर्वांमध्ये असून अलिप्त होण्याचा प्रयत्न करा आणि ते नामानेच शक्य आहे. विरोध केल्याने प्रश्न सुटत नाही, तर ते अधिक वाढतात, अधिक वादविवाद होतात, अधिकच कलह होतात, शेवटी त्रास तो सर्वांनाच होतो. म्हणूनच आहे त्या परिस्थितीत नामाच्या जोडीने स्तब्ध राहून परिस्थिती नियंत्रणामध्ये आणा. त्यातून जो बोध मिळेल तोच आत्मबोध स्वरूप असेल. अशक्यही शक्य करतात स्वामी, हे लक्षात ठेवा. हे कायमस्वरूपी आपल्या पाठीशी स्वामी असणार आहेत, हे सर्व सेवकांना लक्षात राहिलं पाहिजे. आणि आपल्या पाठीशी सदैव स्वामी समर्थ महाराजांचा हात असतो. हम गया नहीं हम जिंदा है हे ब्रीद वाक्य एक लक्षात राहू द्या. असो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे बोधवाक्य पटले असेल, आवडले असेल तर निश्चितच श्री श्री स्वामी समर्थ कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे हितगुज तुमच्यामार्फत सर्वात प्रथम पोहोचेल आणि ही सेवा करण्याचं पुण्य मला मिळेल तसेच तुम्हालाही मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.